बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. येरेवी माझ्या चित्ती जे होते ते मी विचारुनी बोलिलो येथे, परिनिके काय या परोते ते तुम्ही जाणा. पै विरू जयासी ऐकिजे आणि या बोलीची प्राणू सांडिजे, ते येत संग्राम व्याजे उभे आहाती. आता ऐसी आते वधावे की अवेरुनिया निघावे, या दोघी माझी बरवे ते नेणो आम्ही. mauli सांगतात, बाकी माझ्या मनात जे होते ते मी येथे सविस्तर विचारून करून बोललो, परंतु यापेक्षा खरेच चांगले कोणते हे तुम्हासच माहीत. हे पहा, ज्यांच्याशी आमचे वैर आहेत ही अक्षरे ऐकल्याबरोबर आम्ही प्राण सोडावे, ते भीष्म द्रोणादिक रणभूमीवर आज युद्ध करण्याच्या निमित्ताने माझ्या समोर उभे आहेत. तर आता अशांना मारावे की यांना सोडून द्यावे, या दोहोमध्ये चांगली गोष्ट कोणती हे आम्हाला तर मुळीच समजत नाही. श्रोते हो, कार्पण्य दोष पहत स्वभाव पुरुषामित्वा धर्म समूढ चेता यच्छय शास्नीचितं ब्रूहि ब्रूहि तन्मे शिष्यतेहं शाही मात्वा प्रसन्नम. आम्हा काय उचित ते पाहताना स्फुरे येत, जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. तिमिरा विरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंसे, मग पासीच असताना दिसे वस्तू जात. देवा तैसे मज जाहले, जे मन हे भ्रांती ग्रासले. आता काय हित आपुले तेही नेने, तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निके ते आम्हा सांगावे. जे सखा सर्वस्व आगवे आम्हासी तू, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्टदेवता, तूची सदा रक्षिता आपदी आमुते. जैसा शिष्या ते गुरु सर्वता नेने अभेरू, की सरिता ते सागरू तेजी केवी. ना तरी अपत्या ते माये सांडुनी जरी या जाये, तरी ते कैसुनी जे ऐसे कृष्णा. तैसा सर्वापरी अम्मासी देवा तुची एक आहासी, आणि बोलिले जरी न मानसी मागील माझे. तरी उचित काय आम्हा जे व्यभिचरीना धर्मा, जे झडकरी पुरुषोत्तमा सांग आता. श्रोते हो, mauli आपल्याला भावार्थ समजवतात. आम्हास कोणती गोष्ट करणे योग्य आहे हे करून पाहिले तरी या प्रसंगी आम्हास सुचत नाही, कारण या मोहाने माझे चित्त व्याकुळ झाले आहे. ज्याप्रमाणे अंधकाराच्या प्रतिबंधामुळे डोळ्याने दिसेनासे झाले म्हणजे दृष्टीचे तेज लोपते व मग जवळ असलेल्यालाही कोणताच पदार्थ दिसत नाही, अशी देवा तशी देवा माझी स्थिती झाली आहे. कारण माझे मन भ्रांतीने ग्रासले आहे, म्हणून आपले हित कशात आहे तेही यावेळी मला समजत नाही. तर श्रीकृष्णा, आपण विचार करून पाहावे व जे खरे हितकर असेल ते आम्हाला सांगावे. कारण आमचे इष्टमित्र वगैरे सर्व काही तूच आहेस. आमचे गुरु, बंधू, बाप, कुलदैवत आणि नेहमी संकट समय रक्षण करणाराही तूच आहेस. ज्याप्रमाणे श्री गुरु शिष्यांचा सर्वथा अव्हेर करण्याचे मुळी जाणत नाही किंवा समुद्र नद्यांचा अव्हेर कसा करील, तर करीत नाही, त्याप्रमाणे आपण माझा अव्हेर करणार नाही. अथवा देवा ऐका, आपण विचार करा की आई जर मुलाला सोडून गेली तर ते कसे जगेल, सुखी होईल. तसे आम्हास तू सर्वस्वी एकमेव आधार आहे व इतका वेळेपर्यंत जे मी आपल्याला धर्मशास्त्र सांगितले ते जर तुम्हाला पटत नसेल, पुरुषोत्तमा, जी गोष्ट आम्हास करण्यास उचित असून जी धर्मविरुद्ध नसेल ती आम्ही लवकर सांगा, ती तुम्ही आता लवकर सांगा. या व्याख्यानात कोणत्याही दृष्टीने धर्माला प्रतिकूल नाही असा मोक्षप्राप्तीचा निश्चित पर्यवसायी उपाय सांगा. मी आपल्याला शिष्यबुद्धीने शरण आलो आहे हे अर्जुनाच्या विनंतीचे तात्पर्य असल्याचे महाराजांनी उचित पदाने सुचविले आहे. कारण तो पुढे असे म्हणतो की, हे सकळ कुळ देखोनी जो शोकू उपनलासे मनी, तो तुझिया वाक्य वाचुनी न जाय आणिके. येत पृथ्वी तळ आपू होईल, हे महेंद्र पद ही पाविजेल, परिमोह आणा फिटेल मानसींचा. जैसी बीजे सर्वता आळली, ती सुक्षत्री जरी पेरिली, तरी न विरूढती सिंचिली आवडे जैसी. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, येत एकची उपेगा जाये परमामृत. तैसे राज्य भोग समृद्धी, उज्जीवन नोहे जीवन बुद्धी, येथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. ऐसी अर्जुन तेथ बोलिला, जव क्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपी व्यापिला उर्मी तेने. की मज पाहता उर्मी आहे नोहे, हे अनारसे गमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळसर्पे. सर्व सवर्म हृदय कल्लारी, तेथे कारुण्य वेळेचे भरी, लागला म्हणून लहरी भांजेचिना. हे जाणून ऐशी प्रौढी, जो दृष्टी वसवेची विषफेडी, तो धावया श्री हरी गारुडी पातला की. तैसिया पंडुकुमरा व्याकुळा, मिरतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपावश आवळीला रक्षिला आता. म्हणून तो पार्थू मोहफनी ग्रस्तू, म्या म्हणितला हा हेतू जाणूनिया.
मग देखा तेथे फाल्गुनी घेतला असे भ्रांती कळुनी, जैसा घनपटळी भानू आच्छादिजे तयापरी तो धनुर्धरू झाला असे दुःखे जर्जरू. जैसा ग्रीष्मकाळी गिरिवरू वनवलाका म्हणून सहजे सुनीळू कृपा मृते सजळू तो बोळलासे श्रीगोपाळू महामेधू. तेत सुदर्शनांची द्युती तेची विद्युलता झळकती गंभीर वाचा ते आहे ती गर्जनेची. आता तो उदार कैसा वर्षेल तेने अर्जुना चळू निवेल. मग नवी विरुडी फुटेल उन्मेषाची. ते कथा ऐका मनाची आरानुका ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्तीदासू. श्रोते हो, mauli आपल्याला याचा भावार्थ अशा प्रकारे समजवतात. हे सर्व गोत्रच पाहून माझ्या मनात जे शोक उत्पन्न झाला आहे तो आपल्या उपदेशावाचून दुसऱ्या कोणत्याही उपायाने नाहीसा होणार नाही. समजा आज मला पृथ्वीचे राज्य मिळाले किंवा इंद्रपदही प्राप्त झाले तरी देखील माझ्या अंतःकरणात उत्पन्न झालेला हा मोह शोक दूर होणार नाही. पूर्णतया भाजलेले बी कितीही उत्तम जमिनीमध्ये पेरले व त्या जरी मनमुराद हवे तितके पाणी घातले तरी ते किंवा जेथे आयुष्य संपले आहे तेथे इतर कोणत्याही औषधांचा काही उपयोग होत नाही. फक्त एका मृताचाच उपयोग होतो. तसे मला सर्व राज्यभोग व संपत्ती प्राप्त झाली तरी जीवित्वाने मोहित झालेला माझ्या बुद्धीला या मोहातून पार पडण्यास त्याचा मुळीच उपयोग होणार नाही. हे कृपानिधे, तुझ्या कृपेचा जिव्हाळाच आधार ब्रह्माख्य ज्ञानोपदेशद्वारा उपयोगी पडेल. याप्रमाणे जेव्हा क्षणभर भ्रांती दूर झाली तेव्हा त्या ठिकाणी अर्जुन असे बोलला, परंतु त्याला पुन्हा मोहलहरीने व्यापले. या अर्जुनाच्या स्थितीवर श्री ज्ञानेश्वर महाराज असे रूप करीतात की विचार केला असता याला ही मोहाची लहर नसून हा काही निराळाच प्रकार असावा असे मला वाटते. तो कोणता म्हणाल तर महामोहरूपी अविद्यारूपी काळसर्पानेच अर्जुनास ग्रासले असावे आणि मर्मस्थान जे हृदयकमळ या ठिकाणी कारुण्याची पूर्ण भरतीची वेळ आहे अशी संधी साधून त्या महारूपी काळ सर्पाने त्याला दंश केला आहे. त्यामुळे त्या लहरी उतरतच नाहीत. त्याच लहरीवर लहरीवर येऊन झेंडू फुटणार नाही काय, अशी त्या विषाची तीव्रता जाणून त्याच्या कृपादृष्टीने त्या महामोहरूपी सर्पाचे विष नाहीसे होते. तो श्रीकृष्णरूपी गारुडी अर्जुनाच्या हाकेसरसा त्याचे रक्षण करण्याकरिताच तेथे धावून आला. अशा त्या मोहाने व्याकुळ प्राप्त झालेल्या अर्जुनाजवळ श्रीकृष्ण शोभू लागला. आता तो श्रीकृष्ण आपल्या कृपेने म्हणजे आत्मज्ञानोपदेशाद्वारा त्याचे सहज रक्षण करील हा अभिप्राय मनात आणला. म्हणूनच तो मोह हा कुणी एक सर्प आणि त्याचे पार्थाने ग्रासले आहे असे हेतुपुरस्सर मी येथे रूपकाने कथन केले आहे. आता दुसरे रूपक असे आहे की असा मेघपटलांनी सूर्य आच्छादित व्हावा त्याप्रमाणे अर्जुन ह्यावेळी भ्रांतीने घेरला गेला होता असे समजा. किंवा जसा उन्हाळ्यात वणव्याचे डोंगर व्यापला जावा तसा अर्जुन दुःखाने अगदी जर्जर होऊन गेला होता. म्हणून अशा वेळी वणवा लागलेल्या डोंगरावर जसे पाण्याने भरलेले नीलवर्ण मेघ कोसळून तो शांत करावा तसा आधीच स्वभावता अत्यंत सावळा वर्ण असलेला कृपामृतरूप जलाने भरलेला असा तो महामेरूरूप गोपाळ अर्जुनाकडे वळून आला. त्या श्रीकृष्णरूप मेघाचे ठिकाणी शुभ्र दातांची प्रभा हीच कोणी एक वीज चमकत होती त्या व त्याचे गंभीर भाषण हीच कोणी एक मेघगर्जना होती. असा तो श्री भगवान रूप उदार मेघ आता कशी वृष्टी करेल आणि त्या वृष्टीने दुःखाचे पेटलेला अर्जुन रूप पर्वत कसा शांत होईल आणि त्याला ब्रह्मज्ञानाचा नवा अंकुर कसा फुटेल, ती कथा शांत व सावधान चित्ताने ऐका असे निवृत्ती दास श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. गोपाल कृष्ण भगवान की जय.